Laksh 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 Laksh.
Vanchit Bahujan आघाडीकडून मी भाऊराव काशीनाथ डगळे इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातून उमेदवारी करत आहे. मागील 15 वर्षापासून स्थानिक भूमिपुत्र मिळत नाही. आजही माझ्या आदिवासी भाग वंचित आहे. येत्या निवडणुकीमध्ये जनता नक्कीच माझा विचार करील व भरघोस मतांनी विजय करील. <clears throat> तसेच जनतेसाठी मी शेतीसाठी विकासाची कामे करील व पाण्याची सोय करील. महिलांसाठी नाही, रस्त्याची कामे असतील, शाळेसंदर्भातली कामे असतील, ते प्रश्न सोडवील.
वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक उमेदवार आमचे भाऊराव भाऊ डगळे यांना आमच्या गावातून भरपूर प्रतिसाद मिळेल. आम्ही 100% वंचितलाच मतदान करणार आहे आणि माझ्या गावाच्या वतीने उमेदवाराचं स्वागत करतो मी, कारण स्थानिक भूमिपुत्र असल्यामुळे इथं सगळ्या काही प्रश्न असतील, काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, काही स्थानिक घरकुलं किंवा पाणी टंचाई आहे तालुक्यामध्ये, याचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. भाऊंना मी शुभेच्छा देतो, थांबतो.
महिला वर्गांकडून स्थानिक उमेदवारासाठी प्रतिसाद आहे. नाव भाऊराव भाऊ डगळे यांना आमचा पाठिंबा आहे. यांना सर्व नागरिकांनी प्रचंड मताने विजय करा.
वंचित बहुजन आघाडीचा भाऊराव भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
राघोजी भांगरेंचा
विजय असो.